ह्याच्यामध्ये काही नांगरणी वगैरे काही काहीच केलं नाही, डायरेक्ट आले ते सगळे कसे?
नाही, आता एकदा फडके बनवून घेतल्या ना की आपण आपल्याकडे फ्लेल मुवर म्हणून मशीन आहे बा किसान क्राफ्टचं.
अच्छा. बरं.
त्या फ्लेल मुवरने तीन फुटाचा पूर्ण पट्टा असा ते वर जमिनीच्या वरचा कापतो आणि ब्रश कटर पण असतो.
अच्छा. बरं. बरं.
तर आपण फ्लेल मुवरने कापून घेतो आणि त्याच्यामध्ये टोकन मशीनने नवीन लागवड करतो.
बरं. अच्छा.
आता लोक मला कायम विचारतात की गवत वाढलंय आमच्याकडे, काय करू?
हम्म.
आता गवत वाढले म्हणल्यावर ना बाबा हे असं गवत, तर लोक ह्याच्यावर तणनाशक मारतात, खुरपायला बाया लावतात.
हम्म. हम्म.
आता हे खाली दाखवा त्यांना, हे बघा, हा आमचं मूग आहे बघा, मुगाची क्वालिटी पहा.
हम्म.
ह्याच्यावर ना आम्ही ह्याच्यावर ना आम्ही फवारणी करतो ना आम्ही गवत काढतो.
जबरदस्त आलाय मग.
हे बघा, हे हे गवत दिसतंय का?
बापरे, गवत चांगलंच वाढले त्या.
सगळं गवत आहे. आता इथे बघा, इथे सगळ्या प्रकारचे तण आहे, काँग्रेस आहे सगळे.
हो.
हे बघा, पूर्ण मूग किती सुंदर आहे आणि इथून तिथपर्यंत आहे बरं का, असं नाही आहे.
हम्म.
हा, आणि सो एक नंबर क्वालिटी येते, फवारणीची गरज नाही, बघत पण नाही आम्ही याच्याकडे, कारण
जबरदस्त आलंय. नाही, इथलं दुरून दिसलंच नसतं ते, तुम्ही दाखवलं नसतं तर.
हो, तर त्यामुळे मग आम्ही जेव्हा सांगतो की गवत काढू नका तर लोकांना पटत नाही.
हा. हा.
पण आता इथे सरळ उदाहरण आहे, हे बघाय बघून आता तरी लोक करतील.
मग गवत नाही काढलं तर अजून एक म्हणजे जो जनरली प्रश्न असतो की शेतकऱ्यांना गवत नाही काढलं तर माल खराब होईल किंवा कमी होईल, तर तसं त्याचा काही इफेक्ट नाही होत मग?
नाही, ह्यात आम्ही ना तर regenerative Farming प्रिन्सिपल वापरतो.
हा.
आता तिचे सहा प्रिन्सिपल तुम्हाला सांगतो, मग तुम्हाला लक्षात येईल.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये असं आहे, सगळ्यात पहिलं प्रिन्सिपल आहे जमिनीचे हलवा हलवा पूर्ण बंद करणे.
बर.
जमिनीचे हलवा हलवा बंद करणे म्हणजे काय, की नांगरणी बंद, रोटावेटर बंद, हे बनवणं, फक्त वरून कापून घ्यायचं, परत लावायचं.
अच्छा.
दुसरं, जमीन कायम झाकलेली असणे. आता ते जमीन झाकायला तुम्ही एक तर मल्चिंग टाका, म्हणजे मल्चिंग कसं टाकायचं, आता हे गवत आम्ही इथे ब्रश कटरनी कापलं आणि तिथे पडू दिलं एक ते, किंवा ह्याच्यावर तण उगू द्या, मग कुठल्या तरी प्रकारे झाकलेला राहू द्या.
हा. हा. अच्छा. हा. राईट.
ओके.
बर.
तिसरं प्रिन्सिपल आहे की जमिनीत कायम जिवंत अथवा मेलेली मुळं असणे.
हा.
आता जिवंत मुळं असणे म्हणजे काय, जमिनीत कायम कुठलं तरी पीक असणे किंवा तण असणे, आणि मेलेली मुळं म्हणजे काय, तण कापल्यावर जे रेसिड्यू उरतो ते असणे.
अच्छा.
हे तिसरं प्रिन्सिपल.
बर.
चौथं प्रिन्सिपल, जमी तुमच्या शेतीमध्ये सगळ्या प्रकारच्या प्राण्यांचं उल् इन्व्हॉल्वमेंट करणे, म्हणजे प्राणीजन्य पदार्थांचा हे करणे.
हम्म. अच्छा. हा.
तर प्राणीजन्य पदार्थ म्हणजे आपण आता पाहिलं, माझ्याकडे म्हैस आहे, गाई आहेत, बकऱ्या आहेत, कोंबड्या आहेत, ह्या सगळ्यांची विष्ठा आता आपली ह्याच्यात जाते.
बरोबर. मॅन्युअल म्हणून यूज होतो. हम्म.
ओके. पुढचं पाच पुढचं प्रिन्सिपल आहे की जमिनीमध्ये जैवविविधता असणे. म्हणजे जैवविविधता ही आमच्या भाजीत पण पाहिली आपण, छत्तीस प्रकारच्या भाज्या आहेत.
बरोबर. हो हो.
तसं ह्याच तुकड्यामध्ये पहा, तिथे आपली ज्वारी आहे ह्याची, इकडे आपला मूग आहे, मुगाबरोबर हे शेव हे दशरथ घास आहे, त्याच्याबरोबर हा हा इतर चारा पण वाढतोच आहे.
हम्म. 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 अच्छा.
तर अशा प्रकारचं मल्टी क्रॉपिंगच पॅटर्न सगळीकडे पाहिले पाहिजे.
अच्छा.
आणि भाजी सुद्धा आपण छत्तीस भाज्या लावल्यात.
हम्म.
आपण ॲपलची बाग पाहिली, ॲपलमध्ये सुद्धा आपल्याकडे शेवगा आहे, पपई आणि खाली डांगर वाढतोय.
बरोबर.
तर जैवविविधता विविधता असणे. आणि शेवटचं प्रिन्सिपल, एक थेंबही केमिकल तुमच्या शेतात न आणणे.
बढिया.
ह्याचे सहा प्रिन्सिपल आम्ही फॉलो करतो. या प्रिन्सिपलच्या बाहेर आम्ही शेती करतो, या प्रिन्सिपलच्या वरच आम्ही शेती करतो, या प्रिन्सिपलच्या बाहेर आम्ही काही करत नाही.
खूपच सुंदर.
त्यामुळे ही जमिनीची क्वालिटी वर्षानुवर्ष इम्प्रूव्ह होत गेली.
हा.
आमचा झिरो पॉईंट टूचा ऑर्गॅनिक कार्बन वन पॉईंट एटवर आला.
अच्छा.
आणि तो अजून वाढतच चाललाय.
ओके.
आता आम्ही बऱ्याच दिवस टेस्ट पण नाही केली आणि गरज पण नाही पडत. तुम्ही पाहिलं आता आमची फवारणीचीच गरज पडत नाही, कारण जमीन सशक्त होत गेली.
बरोबर. गरज बरोबर. नाही बरोबर, खूपच सुंदर. म्हणजे जनरली वाटतं की जमीन आपली सुंदर दिसण्यासाठी एकदम सगळं कोरून कारून साफ करावी, पण तुम्ही जे दाखवलं की पाच सहा प्रिन्सिपल हे जर ठेवले तर हे काहीच करायची गरज नाही.
यांनी बचतच बचत आहे, माहितीये का.
हां.
सगळ्यात पहिले आपल्याला केमिकलचा वापर का करावा लागतोय, कारण आपण आपली जमीन अत्यंत वाईट अवस्थेत नेलेली आहे.
हां. हम्म.
मग त्याला वरून औषध देऊन, जसं करोनामध्ये बघा, ज्यांचं इम्युनिटी चांगली होती, जे सशक्त होते त्यांना करोना झालेला पण समजला नाही, आणि ज्यांची इम्युनिटी चांगली नव्हती ते हॉस्पिटलमध्ये न्यायच्या आधी गेले.
बरोबर.
तर त्यामुळे आपल्याला वरून औषध द्यायला का लागतायत, कारण आपलं आपलं आतून चांगलं नाही आहे, आतून आपलं सगळं तब्येत चांगली आहे.
आतून सेंद्रिय कर्ब याचं याच्यानी चांगलं राहील, त्याच्यानी जमीन पैलवान बनेल.
एक्झॅक्टली. जमीन, हां, जमीन म्हणजे फक्त धूळ नाही आहे, म्हणजे दगड किंवा दगडाचा चुरा नाही आहे.
हा. हा हा.
जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर पाहिजे, हवा पाहिजे, मायक्रो ऑर्गॅनिझम पाहिजे, पाणी पाहिजे, सगळं असं मिक्सचर पाहिजे, वापसा पाहिजे.
राईट.
तर तो आता तुम्ही पाहिलं, आता आपल्याकडे पाऊस पडून गेलाय, बाहेर तुम्ही आलात तर गाडी येत पण नव्हती.
हो. Right right.
आमच्या शेतामध्ये पायाला हे हे पण चिटकत नाही, पहा एक शेणाचा, हे बघ शेणाचा एवढूसा गोळा पण चिटकत नाही.
नाही नाही, खरंच आहे. पॉइंट पॉइंट आहे.
तर हा पॉईंट आमच्या अख्ख्या शेतामध्ये तुम्हाला पाय कुठेही भरणार नाही, कारण आमची माती चिकटतच नाही.
येस येस. खरं.
लक्षात, ही पद्धत वापरा, ही पद्धत जगभरात पसरावी, रादर भारतात पसरावी, कारण ही आपण वेळीच केलं नाही तर पुढच्या साठ वर्षानंतर आपल्या नातवंडांना खायला मिळणार नाही.
नाही, खूप सुंदर आहे, मस्त. हम्म.
मी शंभर टक्के सांगतोय, आपल्याला हे करणं खूप जरुरी आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी हे करणं जरुरी आहे, आणि लोकांसाठी नाही, स्वतःसाठी करणं जरुरी आहे, कारण त्यांच्याच पुढच्या पिढीला खायला प्यायला मिळणार नाही जर हे केलं नाही.
हम्म. स्वतःसाठी. बरोबर.
जमीन सशक्त करणं फार वेळ आलेली आहे. आत्ता आपल्याकडे seven point eight percent desertification rate आहे, म्हणजे वाळवंट होतोय प्रत्येक वर्षी एवढ्या जमिनीचा. आणि सगळ्यांनी सांगितलं बाकी ते की sixty crop cycles are left, साठ क्रॉप सायकल नंतर अन्न उगवणं बंद होईल, एवढे वाईट अवस्था होणार. तर हे regenerative Farming ही आजची काळाची गरज आहे. धन्यवाद.
खाली सगळे बरेचसे कटिंग केलेले दिसत आहेत गवत किंवा काय सगळे वेल वगैरे, काय नेमकं कसं काय केलं?
हा, तर हा हा असा पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये आपण विनानांगणीच करतो, पण भाज म्हणजे फळबाग करताना आपण काय काय केलेलं आहे की मूळ आमचं आपलं रोप आहेत ना, ती ही आहेत, हे आपली सफरचंद झाड आहे, पण इथे ऍपल पण लागलाय आपल्या याला, तर ते आतमध्ये तिथे, तर त्याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून पपई, शेवगा असं केलंय.
हां. अच्छा. हम्म. अच्छा. अरे वा. हां हां. बरं बरं.
आणि खाली आपण पाहिलं तर हे डांगर आहे.
बर. अच्छा.
आणि काय होतं, हे जे तण आहे आपण ते इथेच कापून टाकलं जातं.
हम्म.
आता हा जो ब्रश कटर आहे आपल्याकडे पहा, हा तिथे असतो, त्या ब्रश कटरने आम्ही हे तण कापतोय.
हां.
आणि त्यामुळे काय होतं पहा, ह्याच्यावरनं आता मल्टिपल लेयर्स असे असे तयार होतात.
बर.
आता इथे ह्या माग मागले मागे मागे कापलेल्या पण ह्याचा असा कचरा तयार होतो.
हम्म. राईट.
आणि ही जमीन हे बघ इथे पण येते बघ किती कचरा आहे, हा जुना कार कापलेला दिसतो ना, त्याचा हा कचरा आहे.
अच्छा.
त्याने काय होतं, जमीन झाकलेली राहते आणि इथे जागेवर त्याचं कंपोस्टिंग होत राहतं, तिथेच डिकम्पोज होत राहतं.
हम्म. राईट. तिथंच डिकम्पोज होतं. <clears throat> हम्म.
आता याला आपण काहीच खत देत टाकत नाही, फक्त हे कापतो आणि ते सोडून देतो.
बर. अच्छा.
तर हे रिजनरेट होत राहतं.
तेच तिथं उगवतं आणि तेच तिथं करतं मग.
हा, तर आपण म्हणजे हे हे प्रिन्सिपली आपण जे मगाशी पाहिले आपण सहा प्रिन्सिपल, ते हे प्रिन्सिपल इथे वापरात आणलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर हे आपल्याला प्रत्येक पिकात वापरता येतात.
बरं.
ठोक मालात करणं हे थोडं अवघड असतं, पण फळ फळबागेत करणं अगदी सोपं आहे.
अच्छा. बर.
कारण एकदा झाडं अशी वर गेली, खाली ब्रश कटर मारणं खूप सोपं होऊन जातं.
राईट.
फक्त ब्रश कटिंग करायचं, रोटा वापरायचं नाही, जमीन हलवायची नाही, म्हणजे मधली मशागत बंद करून टाकायची आणि खूप सहजपणे हे करता येतं.
हां. हम्म. राईट.
इथे आता पाऊस पडल्यावर अर्धा तासात जास्तीत जास्त पूर्ण पाणी जिरतं आणि तुम्हाला चालता येतं.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे इथं तळं साचत नाही, हे होत नाही, काही होत नाही. कारण जी आपली मुळं राहिलेली खाली वरचं कटिंग केला जी मुळं राहतात ती तिथले ते कुजतात आणि त्याच्या खाली पाईपलाईन बनतात.
हम्म, हम्म. राईट.
त्या पाईपलाईन मधून सगळं पाणी खाली जिरपून जातं.
अच्छा. म्हणजे हा छोटा जो मॉडेल केला याला मोठ्या स्केलमध्ये जरी आपण केलं तरी ते सक्सेसफुल आहे.
नक्की करतात.